श्री स्वामी समर्थ, श्री दुर्गे नमः. नवरात्रीची पाचवी माळ बेलाची माळ. सोमवार या दिवशी घटाला बेलाची माळ अर्पण करायची आहे. बेलाची माळ कशी अर्पण करायची तर पहा, या प्रकारची आपल्याला बेलाची पानं घ्यायची आहे. पानं चांगली बघून घ्यायची, तुटलेली नसावी. 3 पानाचं, 4 पानाचं, 5 पानाचं तुम्ही बेलाचं पान घेऊ शकतात. तुम्हाला हितभर दोरा घ्यायचा आहे. दोराला या पद्धतीने एक गाठ देऊन घ्यायची आहे आणि या गाठीमध्ये आपल्याला बेलाच्या पानाची दांडी किंवा देठ आपल्याला अडकवायचं आहे. या पद्धतीने ही गाठ पॅक पक्क करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने थोडंसं अंतर सोडून दुसरं बेलाचं पान घ्यायचं आणि त्याला देखील या पद्धतीने एक गाठ मारून घ्यायची. या पद्धतीने आपण 5, 7 किंवा 9 बेलाचे पानं घेऊन त्याची माळ तयार करायची आहे आणि अशी ही माळ घटाला अर्पण करायची आहे. बेलाची पानं घेतल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्या. बेलाची पानं घेताना ती फाटलेली नसावी, फाटलेली पान घेऊ नका, चांगली पानं घ्या. होल पडलेले, खराब झालेले पानं तुम्ही माळेसाठी वापरू नका. तर या पद्धतीने सर्व बेल आपल्याला या पद्धतीने आपल्याला दोऱ्यामध्ये बांधून घ्यायची आहे आणि अशी माळ आपल्याला करायची आहे. आता ही माळ घटाला अर्पण करायची आहे. पाचव्या दिवशीचा शुभ रंग हा पांढरा आहे. याचप्रमाणे या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. पहा, मी इथे घटाला माळ घालून घेतलेली आहे. तर आज तुम्ही दिवसभरात घटाला बेलाच्या पानांची माळ ही अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त देवीची उपासना तुम्हाला करायची आहे. पाचव्या माळेला देवीच्या पाचव्या रूपाची म्हणजेच देवी स्कंदमातेची पूजा केली जाते.